देशभरातील लोकसभा निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणा नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार आणि आयुक्त सुखविंदर संधू, ज्ञानेश कुमार यांनी केली आहे. देशात लोकसभा निवडणूक सात टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्यातील निवडणूक एकोणीस एप्रिलला होणार आहे. पहिल्या टप्प्यात एकवीस राज्यांमध्ये निवडणूक होणार आहे. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे आणि शेवटचा सातवा टप्पा एक जून रोजी होणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे. दोन हजार चोवीसची महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक विशेष असणार आहे. दोन गटात विभागलेले राष्ट्रवादी आणि शिवसेना आमनेसामने येण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे कोणता पक्ष किती जागा जिंकतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. महाराष्ट्रातील मतदानाचे पाच टप्पे एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे आणि चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. आता जाणून घेऊ महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये कुठल्या भागात निवडणूक होणार आहे. एकोणीस एप्रिलच्या पहिल्या टप्प्यात रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या पाच मतदारसंघात मतदान होणार आहे. तर सव्वीस एप्रिलच्या दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले अशा अकरा लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विशेष म्हणजे चौथा टप्पा तेरा मे रोजी पार पडणार असून नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या मतदारसंघांचा समावेश आहे. तसेच पाचवा टप्पा वीस मे रोजी पार पडणार आहे. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण अशा एकूण तेरा मतदारसंघात मतदान होणार आहे. कोणत्या राज्यात किती टप्प्यात होणार मतदान? अरुणाचल प्रदेश, अंदमान निकोबार, आंध्र प्रदेश, चंदीगड, दादरा नगर हवेली, गोवा, गुजरात, हिमाचल प्रदेश, हरियाणा, केरळ, लक्षद्वीप, लडाख, मिझोरम, मेघालय, नागालँड, पॉंडिचेरी, सिक्कीम, तामिळनाडू, पंजाब, तेलंगणा, उत्तराखंड आदी राज्यांमध्ये एका टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कर्नाटक, राजस्थान, त्रिपुरा, मणिपूर या राज्यांमध्ये दोन टप्प्यात मतदान होईल. तर छत्तीसगड, आसाममध्ये तीन टप्प्यात मतदान होईल. ओडिसा, मध्य प्रदेश, झारखंड या राज्यांमध्ये चार टप्प्यात मतदान होणार असून महाराष्ट्र, जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये पाच टप्प्यात मतदान होईल.
तसंच उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीसह देशातील काही राज्यात विधानसभेच्याही निवडणुका होणार आहेत. त्यानुसार सिक्कीमच्या बत्तीस जागांवर आणि अरुणाचल प्रदेशच्या साठ जागांवर एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. तर आंध्र प्रदेशच्या एकशे पंच्याहत्तर जागांसाठी तेरा मे रोजी मतदान होईल. तसेच ओडिशा राज्यात एकशे सत्तेचाळीस जागांसाठी चार टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. त्यामधील तेरा मे रोजी अठ्ठावीस जागांसाठी पहिला टप्पा होईल. अशाच एकदम खास माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.